सर्वांचे माझा शेतकरी न्यूज या लाईव्हमध्ये स्वागत आहे. आज आपण अजून एक नवीन विषयावरती आपण आज लाईव्ह करणार आहोत. आपले शेतकरी बांधव आपल्या लाईव्हमध्ये जुडल्यानंतरच आपण महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत. आणि आपले शेतकरी बांधव या मदतीवर सहमत आहेत का नाही ते सुद्धा आपण आपल्या या माध्यमातून पाहणार आहोत. सर्वांचे माझा शेतकरी न्यूज या लाईव्हमध्ये स्वागत आहे आणि तुमचंही स्वागत आहे लाईव्हमध्ये जोडल्याबद्दल. हा जो शासन निर्णय झालेला आहे याच्याशी सहमत आहे का नाही ते कमेंटद्वारे सांगायचं आहे. आणि तुम्ही कोणत्या भागातून लाईव्ह करत आहे ते सुद्धा सांगा. आपण या विषयावरती सविस्तर आपल्या शेतकरी बांधवांशी चर्चा करणार आहोत. आता आपण या विषयावरती चर्चा करणार आहोत. तर पाहूया काय झालेला आहे शासन निर्णय आणि ही आपल्या शेतकरी बांधवांना ही मदत जी पॅकेज जाहीर झालेला आहे याच्यावरती शेतकरी बांधवांची काय कमेंट आहे ते आपण जाणून घेणार आहोत आणि आपल्या शेतकरी बांधवांशी चर्चा करणार आहोत. बघा, एकोणतीस जिल्हे आणि दोनशे त्रेपन्न तालुके यांना मदत करणार आहे सरकार.
दोन हजार एकोणसाठ मंडळामध्ये सरसकट नुकसान ग्राह्य धरलं. नव्याने घर बांधणीसाठी मदत करणार. पंतप्रधानमंत्री आवास योजनांमधून नव्याने घर बांधून देणार. अंशतः पडझड झाली आहे त्यांना देखील मदत करणार. आणि मृत्यू पावलेल्या प्रत्येकी दुधाळ जनावरांमागे सदोतीस हजार पाचशे रुपयांची मदत करणार. म्हणजे जे आपली दूध देणारी जनावरं जर ह्या पुरामध्ये मेली असतील तर त्या प्रत्येकी जनावराला सदोतीस हजार पाचशे रुपयाची सरकार मदत करणार आहे आणि तशा प्रकारे ती मदत मिळणार सुद्धा आहे. कुक्कुटपालनासाठी प्रति कोंबडी शंभर रुपयाची मदत. बघा, कुक्कुटपालनासाठी म्हणजे आपल्या ज्या शेतकरी बांधवांनी कुक्कुटपालन केलेलं होतं आणि पुरामध्ये त्या कोंबड्या मृत्यू पावलेल्या आहेत, अशा कोंबड्यांना प्रत्येकी शंभर रुपयाची तरतूद केलेली आहे. जेवढी जनावरं दगावली तेवढी भरपाई मिळणार. म्हणजे ज्या शेतकरी बांधवांची एकापेक्षा अधिक नुकसान झालेलं आहे तर त्या शेतकरी बांधवांना सुद्धा मदत मिळणार आहे. सर्वप्रथम सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे कमेंट इथे नोंदवा. हा शासन निर्णय बरोबर आहे की कसा प्रकार आहे ते तुम्ही या माध्यमाद्वारे सांगू शकता, बोलू शकता. जेवढी जनावरं दगावली तेवढी भरपाई मिळणार. रखडून गेलेल्या जमिनीसाठी हेक्टरी तीन लाख पन्नास हजार रुपये भरीव मदत केली आहे. बघा, ही चांगलं ही स्वा सरकारकडून स्वागतच आहे, कारण ज्या शेतकरी बांधवांची जमीन खरडून गेलेली आहे अशा शेतकरी बांधवांसाठी हेक्टरी तीन लाख पन्नास हजार रुपयाची भरीव मदत केलेली आहे आणि ती लवकरच त्याची तरतूद शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये होईल. हा अतिशय महत्त्वाचा असा निर्णय झालेला आहे. तुम्ही बघू शकता, खरडून गेलेल्या शेतजमीन नुकसान भरपाई सत्तेचाळीस हजार रुपये प्रति विहीर, तीस हजार रुपये ग्रामीण भागातील बाधित झालेल्या पायाभूत सुविधांसाठी दीड हजार कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे. ओला दुष्काळ संदर्भात दुष्काळांच्या अनुषंगाने सर्व मदत दिली जाईल असं सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. रब्बी पिकांसाठी अतिरिक्त प्रति हेक्टरी सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी विमा असलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार मदत, कोरडवाहू शेतकऱ्यांना पस्तीस हजार तर बागायतीला पन्नास हजार रुपये मदत. पीक विमा किमान पाच हजार कोटी. बघा, अतिशय भरीव प्रमाणात अशी ही मदत सरकारकडून जाहीर करण्यात आलेली आहे. पण आपण आपल्या शेतकरी बांधवांच्या कमेंट जाणून घेणार आहोत. हा निर्णय योग्य वाटतोय का, या संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत. बघा, पूरग्रस्तामध्ये एकोणतीस जिल्हे आणि दोनशे त्रेपन्न तालुके यांना मदत होणार आहे या तरतुदीमधून. बघा, तसेच नव्याने घर बांधणीसाठी सुद्धा मदत करणार आहे शासन. पंतप्रधान आवास योजनांमधून नव्याने घर बांधून देणार आहे. अंशतः पडझड झाली आहे त्यांना देखील मदत करणार आहे. म्हणजे ज्यांच्या या पूर परिस्थितीमध्ये ज्यांच्या घराची पडझड झालेली आहे अशा शेतकरी बांधवांना सुद्धा मदत केली जाणार आहे आणि ज्यांना घरे नाही त्यांना सुद्धा बांधून देण्याचा प्रयत्न सरकार करणार आहे. मृत्यू पावलेल्या प्रत्येकी दुधाळ जनावरामागे सदोतीस हजार पाचशे रुपयांची देखील मदत आपल्या शेतकरी बांधवांना होणार आहे. बघा, जे दुधाळ जनावर आहे आणि ते मृत्यू पावलेला आहे या पूर परिस्थितीमध्ये, तर अशा दुधाळ जनावराला साडे सदोतीस हजार रुपयांची प्रत्येकी मदत होणार आहे. कुक्कुटपालनासाठी प्रति कोंबडी शंभर रुपयांची मदत केली जाणार आहे. बघा, आपल्या <clears throat> दहा जरी कोंबड्या दगावल्या असतील तर एक हजार रुपये मदत मिळणार. शंभर कोंबड्या जर दगावल्या असतील आपल्या कुक्कुटपालनामधील तर दहा हजार रुपये मदत केली जाईल. म्हणजे प्रत्येक नुकसानीच्या पाठीमागे सरकार मदत करणार आहे. रखडून गेलेल्या जमिनीसाठी तर हेक्टरी तीन लाख पन्नास हजारांची भरीव मदत देण्यात आलेली आहे. हा महत्त्वपूर्ण आणि भरीव निर्णय म्हणला तरी वावगं ठरणार नाही. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास इतरांनाही शेअर करा. ज्या भागातून तुम्ही लाईव्ह करताय त्या भागातील पूर परिस्थिती कशा प्रकारची होती ते सुद्धा कमेंटद्वारे तुम्ही सुचवू शकता.
रखडून गेलेल्या सत शेतजमीन नुकसान भरपाई सत्तेचाळीस हजार रुपये, तर प्रतिविहीर तीस हजार रुपये. ग्रामीण भागातील बाधित झालेल्या पायाभूत सुविधांसाठी दीड हजार कोटी. ओला दुष्काळ संदर्भात दुष्काळाच्या अनुषंगाने सर्व मदत दिली जाईल. रब्बी पिकांसाठी अतिरिक्त प्रति हेक्टरी सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी. विमा असलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजारांची मदत, कोरडवाहू शेतकऱ्यांना पस्तीस हजार तर बागायतीला पन्नास हजार रुपये पर्यंत मदत असेल. पीक विमा किमान पाच हजार कोटी इतका असेल. बघा, हा अशा प्रकारचा शासन निर्णय आहे, तुम्ही पाहू शकता. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. स्क्रीनवरती डबल टच करा म्हणजे लाईव्हला लाईक होऊन जाईल आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील. तुम्हाला काय वाटतं या निर्णयाबद्दल ते सुद्धा तुम्ही कमेंटद्वारे सुचवू शकता. लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. या पूर परिस्थितीमध्ये आपल्या बऱ्याच शेतकरी बांधवांचे खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. लाईव्हमध्ये सर्वांचे स्वागत आहे. ज्या भागातून तुम्ही लाईव्ह करताय ते कमेंटद्वारे सुचवू शकता.
ही जी मदत आहे ती बघा कशा स्वरूपामध्ये असणार आहे. एकोणतीस जिल्हे आणि दोनशे त्रेपन्न तालुके यांना मदत होणार आहे. दोन हजार एकोणसाठ मंडळांमध्ये सरसकट नुकसान ग्राह्य धरलं आहे आणि नव्याने घरबांधणीस मदत करणार आहे सरकार. पंतप्रधान प्रधानमंत्री आवास योजनांमधून नव्याने घर बांधून देणार. अंशतः पडझड झाले त्यांना देखील मदत करणार आहे सरकार. मृत्यू पावलेल्या प्रत्येकी दुधाळ जनावरामागे सदोतीस हजार पाचशे रुपयांची मदत करणार आहे. कुक्कुटपालनासाठी प्रति कोंबडी शंभर रुपयांची मदत. जेवढी जनावरं दगावली तेवढी भरपाई मिळणार. रखडून गेलेल्या जमिनींसाठी हेक्टरी तीन लाख पन्नास हजार रुपयाची भरीव मदत मिळणार आहे. लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील. रखडून गेलेल्या सत जमीन नुकसान भरपाई साठी सत्तेचाळीस हजार रुपये तर प्रतिविहीर तीस हजार रुपये मदत दिली जाईल. ग्रामीण भागातील बाधित झालेल्या पायाभूत सुविधांसाठी दीड हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. ओला दुष्काळ संदर्भात दुष्काळाच्या अनुषंगाने सर्व मदत दिली जाईल आणि रब्बी पिकांसाठी अतिरिक्त प्रति हेक्टरी सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी आणि विमा असलेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी सतरा हजार रुपयाची मदत केली जाईल. कोरडवाहू शेतकऱ्यांना पस्तीस हजार तर बागायतीला पन्नास हजार रुपये पन्नास हजार पर्यंत मदत केली जाईल. पीक विमा किमान पाच हजार रुपयेपर्यंत असेल. बघा, जे शेतकरी बांधव चॅनलवरती नवीन आहेत अशा शेतकरी बांधवांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा, जेणेकरून अशाच नवनवीन अपडेट आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचतील.
सर्वांचे माझा शेतकरी न्यूज या लाईव्हमध्ये स्वागत आहे. नेटवर्क प्रॉब्लेम असल्यामुळे आपल्या शेतकरी बांधवांशी कॉन्टॅक्ट होऊ शकला नाही. आता आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया. एकोणतीस जिल्हे आणि दोनशे त्रेपन्न तालुके यांना शासनाकडून मदत करण्यात येईल. दोन हजार एकोणसाठ मंडळांमध्ये सरसकट नुकसान ग्राह्य धरलं आहे आणि नव्याने घरं बांधणीस मदत करणार आहे सरकार.
प्रधानमंत्री आवास योजनांमधून नव्याने घर बांधून देणार. अंशतः पडझड झालेल्यांना देखील मदत करणार आहे सरकार. मृत्यू पावलेल्या प्रत्येक दुधाळ जनावरांमागे सदोतीस हजार पाचशे रुपयांची मदतसुद्धा सरकार करणार आहे. कुक्कुटपालनासाठी प्रति कोंबडी शंभर रुपयाची मदत, म्हणजे जितक्या आपल्या कोंबड्या दगावलेल्या आहेत तितकी शंभर रुपये प्रति कोंबडीप्रमाणे ही मदत आपल्याला होईल. जेवढी जनावरं दगावली तेवढी तेवढी भरपाई मिळणार. म्हणजे जितकं गुरांचं नुकसान झालेलं आहे आणि जितकी दुधाळ जनावरं मृत्युमुखी पावलेली आहेत तितक्या दुधाळ जनावरांना ही मदत होईल. आपल्या शेतकरी बांधवांना रखडून गेलेल्या ज जमिनीसाठी हेक्टरी तीन लाख एकोणपन्नास हजाराची भरीव मदतसुद्धा होणार आहे. हाही अंदाज आपल्या शेतकरी बांधवांनी लक्षात घ्यायचा आहे. तसेच खरडून गेलेल्या शेतजमीन नुकसान भरपाई सत्तेचाळीस हजार रुपये प्रति विहीर तीस हजार रुपये. ग्रामीण भागातील बाधित झालेल्या पायाभूत सुविधांसाठी दीड हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. ओला दुष्काळ संदर्भात दुष्काळांच्या अनुषंगाने सर्व मदत दिली जाईल. जो काय ओला दुष्काळ आहे आणि ओल्या दुष्काळामध्ये जे काय नियम अटी असतात, जी काय मदत असते ती मदत त्याचप्रमाणे करण्यात येईल असे देखील सरकारने सांगितलेलं आहे. ओला दुष्काळ जाहीर झालेला नाही, जाहीर करणार नाही असं सरकारनं सांगितलेलं आहे. पण जे काय ओला दुष्काळाच्या नियम अटी काय मदत त्याच्यामध्ये असते ती मदत आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवणार असल्याचे देखील सरकारने सांगितलेले आहे. यामध्ये स्पष्ट. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. रब्बी पिकांसाठी अतिरिक्त प्रति हेक्टरी सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी विमा असलेल्या शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी सतरा हजार रुपये मदत, तसेच कोरडवाहू शेतकऱ्यांना पस्तीस हजार मदत, बागायतीला पन्नास हजारापर्यंत मदत केली जाईल आणि पीक विमा किमान पाच हजार कोटी. बघा, अशा स्वरूपाचं हे कॅल्क्युलेशन आहे सरकारचं.